ओम शांती. 20 मार्च 2012ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे संतुष्टतेची शक्ती चेहऱ्यावर आणि वागण्यातही धारण करून ब्रह्मा बाप समान बना. आज बापदादा संतुष्टताची शक्ती असणाऱ्या मुलांना बघत आहेत. संतुष्टताची शक्ती सगळ्यात महान आहे. यामध्येच सर्व प्राप्ती आहेत. संतुष्टताची शक्ती धारण करणाऱ्या संतुष्ट मणींना स्वतः बाबाही जास्त प्रेम करतात. ते स्वतःचेही प्रिय असतात, बापाचेही प्रिय असतात आणि परिवाराचेही प्रिय असतात. संतुष्टतेच्या शक्तीचे वातावरण सगळीकडे पसरते. संतुष्टमणीवाली आत्माएं कधीच मायाशी धोका खात नाही. संतुष्टमणी आत्माएं सगळ्यांना संतुष्ट करतात. अशा आत्मा मग ते माया असो की प्रकृतीचे वेगवेगळे हलचल असो, असे अनुभव करतात की कार्टून पाहत आहेत. बापदादांना कभी कभी हा शब्द आवडत नाही. बाबा म्हणतात नेहमी खुश राहायला पाहिजे. ब्राह्मणांच्या डिक्शनरीमध्ये कधी कधी हा शब्द नको. बाबा खूप काळापासून सांगत आहेत अचानक काहीही होईल, त्याची तयारी आतापासून करायची आहे. आतापासून कधी कधीचे संस्कार असतील तर सदाकालचे राज्यभागाचे अधिकारी बनणार नाही. ब्रह्माबाबांशी तर सगळ्यांचेच मनापासून प्रेम आहे. ब्रह्माबाबांशी वायदा केला आहे, सोबत जाऊ, सोबतच राज्यातही येऊ. ब्रह्माबाबांनी कधीच कधी कधी हा शब्द नाही बोलले.
ब्रह्माबाबांशी प्रेम म्हणजे ब्रह्माबाबांनी म्हटले आणि ब्रह्मा कुमार कुमारींनी ऐकले. प्रेम म्हणजे न्योछावर अर्पण होणे. तर त्यांची आज्ञा पाळायला पाहिजे, कारण ब्रह्माबाबांबरोबर शिवबाबा आहे, बाप दादा आहे. म्हणून आज बाप दादा म्हणतात, कधी कधी हा शब्द मुलांनी संपवून टाकायला पाहिजे. काही मुलं म्हणतात ब्राह्मणांची संख्या तर खूप आहे आणि माळा 108चीच आहे. बापदादा म्हणतात जर विजयी बनले तर बापदादा माळेमध्ये मध्ये मध्ये लढिया लावून टाकतील, म्हणजे माळ डबल टिबल होऊन जाईल, पण विजयी तर बना. दुनियामध्ये किती मोठे मोठे पदावाले लोक आहेत, पण बापाला ओळखले नाही. मुलांनी प्रेमाने माझा बाबा म्हटले. बाबांनी पहिलेही सांगितले आहे, शेवटच्या मुलाचेही माझ्यावर प्रेम आहे आणि बाबांचेही त्याच्यावर प्रेम आहे आणि त्याच्याकडून अपेक्षाही आहे. कल्याणाची दृष्टी, कल्याणाची वृत्ती पण आहे. म्हणून बापदादांनी स्पष्ट सांगितले, काय होईन, योग्य आत्मा बनू की नाही असा विचार करायचा नाही. कर्मयोगी आत्मा बनून जा. शिवबाबांना तर फरिश्ता रूपही नाही, मग त्यांचा हात म्हणजे श्रीमत. जसे ब्रह्मा बाबा श्रीमतचा हात धरून फरिश्ता बनून गेले, असेच बाबांचे अनुकरण करायला पाहिजे.
आज बापदादा विशेष वरदान देत आहेत, संतुष्टताची शक्ती भव. काहीही झाले तरी संतुष्टता सोडायची नाही. काही मुलं म्हणतात संतुष्ट बनणे सहज आहे, पण संतुष्ट बनवणे खूप कठीण आहे. बापदादा युक्ती सांगतात, अशा आत्म्यांसाठी नेहमी शुभ भावना, शुभकामना ठेवा, शुभकामनाने कार्य करा. बापदादांची अशी इच्छा आहे की प्रत्येक मुलगा चेहऱ्यावरूनच दिसला पाहिजे की हा खुशनुमा आहे, खुशकिस्मत आहे. बापदादा मुलांना हीच शिक्षा देत आहेत, नेहमी खुश राहा आणि खुशी वाटा. जितकी खुशी वाटली जाईल तितकी खुशी वाढेल. मनामध्ये जर काही व्यर्थ आले तर बाबा म्हणतात त्यासाठी अमृतवेला जरूर करायचा आणि पूर्ण दिवसभर दिनचर्येमध्ये आपलं मन बिझी ठेवायचे, कोणती ना कोणती ड्रिल करायची. त्यातूनही अशरीरी बनण्याची ड्रिल जरुरी आहे. 1 मिनिट अशरीरी बनण्यासाठी सगळेच वेळ काढू शकतात. आतापासूनच सराव करायचा आहे. 1 सेकंदात मी अशरीरी आत्मा आहे, आत्मा स्वरूपमध्ये स्थित व्हायचे आहे. हा अभ्यास सगळ्यांनाच करायचा आहे, नवीन मुलं असोत की जुने मुलं असोत. ओम शांती.